नमस्कार मित्रांनो, कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की कावेरीला चक्कर आलेली असते, ती बेशुद्ध झालेली असते. यश तिला उचलून घेतो आणि गाडीमध्ये आणून झोपवतो आणि घरी घेऊन येत असतो. तर इकडे घरी माई आलेले असतात. माई म्हणत असतात की रात्र कशासाठी असते? रात्र असते ती आपण दिवसभर कोणत्या चुका केल्या याचं अनुकरण करण्यासाठी रात्र असते. आपल्याकडून कोणत्या चुका झाल्या आणि त्या चुका का झाल्या आणि आपल्यामुळे कोणाला त्रास तर नाही झाला ना, या सगळ्या चुकांचं अनुकरण रात्री केलं जातं. आणि सकाळ जेव्हा पहाट होते आणि नव्या आशेने त्या चुका पुन्हा होता कामा नये आणि या चुका पुन्हा होऊ नये याची आपण सातत्याने काळजी घेतली पाहिजे. म्हणून अंधाराच्या नंतर नवीन पहाट आपल्या आयुष्यामध्ये येत असते आणि जेव्हा नवीन पहाट नवीन सकाळ होते तेव्हा आपल्याला सगळं वातावरण आनंदी आणि मंगलमय वाटत असतं ना. आणि त्यामुळे आपल्या घरात सूर्याचा प्रकाश आणि चंद्राची शीतलता दोन्हीही असणं खूप गरजेचं आहे आणि असं मला वाटतं. आणि या दोन्ही गोष्टी एकत्र आल्या ना तर घरात चैतन्य वातावरण आणि आनंद ह्या दोन्हीच गोष्टी नांदतील. आता माई सुलक्षणाला म्हणत असते की आता घरात सूर्याचा प्रकाश आणि चंद्राची शीतलता जी घरात येणार आहे तिला येऊ दे, तिला आता उंबऱ्याच्या बाहेर ठेवू नकोस. ती जर घरामध्ये येत असेल, घरामध्ये सुख शांती येत असेल, मग तू त्या सुख शांतीला घराबाहेर का ठेवतीयस, का उंबऱ्याच्या बाहेर ठेवलंयस, असा तिला प्रश्न विचारतात. तर इकडे यश ड्रायव्हिंग करत विचार करत असतो की ही उदयदादाची बायको तर नाही, उदयदादाच्या बायकोला मी बघितले, मग ही मुलगी नक्की आहे तरी कोण? ही मुलगी सांगते की उदयदादाच्या गाडीत आली होती आणि उदयदादा आणि वहिनी ते दोघेही आले नाहीत आणि ही मुलगी बरोबर चिकूला घेऊन आमच्या घरी काही पोचली. उदयदादाच्या गाडीचा अपघात झाला, त्यानंतर ही मुलगी चिकूला घेऊन ती मग ती इथे का आली आणि ती तिच्या घरी सुद्धा जाऊ शकली असती, पण ती तिच्या घरी गेली नाही, ही आमच्या घरी आली. पण ह्या मुलीचा नक्की हेतू तरी काय आहे? पण यशला एक गोष्ट नक्की कळलेली असते, ही मुलगी उदयदादाची बायको नाही. तर इकडे सुलक्षणा म्हणत असते की माई तुम्ही काय बोलताय, मला खरंच काही कळत नाहीये, तुम्ही काय सांगण्याचा प्रयत्न करताय? तेव्हा माई म्हणते, सुलक्षणा प्रत्येक गोष्ट आपल्या मनासारखी घडते असं नाही ना. मान्य आहे, उदय घरी नाही आला, पण ती मुलगी घरी आली आहे ना, ती मुलगी चिकूला घेऊन परत आली आहे, मग तिच्या येण्याने घरात सुख शांती चैतन्य येणार असेल तर मग तू त्या घरच्या लक्ष्मीला उंबऱ्याच्या बाहेर का ठेवतीयस? त्या मुलीमुळे घरात आनंद येणार, आशेचा नवीन किरण येणार, तू त्या मुलीला एक संधी तरी दे. माई बोलत असतात तेवढ्यात तिथे प्रेक्षकांना पोलीस येतात. पोलीस म्हणतात धर्माधिकारी. तेव्हा काका मागे वळून बघतात. तर इकडे पोलीस म्हणत असतात की मिस्टर धर्माधिकारी, तुम्ही तुमचा मुलगा उदय यांचा शोध घ्यायला सांगितला होता ना? तेव्हा काका म्हणतात हो हो, त्यांच्याबद्दल काही कळलं का? तेव्हा पोलीस म्हणतात नाही, त्यांची काही खबर मिळाली नाही, पण त्यांच्या काही वस्तू सापडल्या आहेत. तर इकडे यशने कावेरीला घरी आणलेलं असतं, पण त्याने बाहेरच कावेरीला ठेवलेलं असतं. ती बेशुद्ध असते. तिला उठवण्याचा प्रयत्न करतो यश. तो तिच्या डोळ्यावर पाणी मारतो. यश विचार करत असतो की ह्या मुलीने फूल आणले, पण ते आणताना मी हिला मदत केली आणि हे जर मला कळलं तर मा ह्या मुलीला घरात घेणार नाही आणि ह्यामुळे चिकूचे हाल होतील. त्यामुळेच मी ह्यांना मदत केली हे मला कधीच कळता कामा नये. आणि यश अजून विचार करतो की आणि ह्या मुलीला पण जर कळलं की मी हिला घरी घेऊन आलो, ही बेशुद्ध होती, ही पण सांगेन. त्यामुळे यश तिला पाणी मारतो आणि लगेचच तिथून लपून बसतो. तर इकडे पोलिसांनी उदयच्या कपड्यांची बॅग आणलेली असते. समीर त्यातून एक शर्ट बाहेर काढतो. तो शर्ट मा हातात घेते. मला आठवतं की उदय जेव्हा घर सोडत होता तेव्हा त्याने हाच शर्ट घातला होता आणि त्या रात्रीच्या वेळेला तो माच्या पाया पडत असतो आणि मला म्हणत असतो की तू या लग्नाला मान्यता दे, नाहीतर मला त्या मुलीचा विचार करावा लागेल. तेव्हा त्याने हा शर्ट घातलेला असतो हे माईला आठवतं. मग आता उदयच्या शर्टला मिठी मारत असते, जणू उदयच आहे. ती खूप भावूक झालेली असते. ती खूप रडत असते. तर इकडे समीर म्हणत असतो की उदयदादाच्या बॅग सापडल्या, मग उदयदादाची डेड बॉडी का नाही सापडली? इन्स्पेक्टर म्हणतात एक्झॅक्टली, हेच तर आश्चर्यकारक आहे ना. त्यांच्या बॅग्स सापडत आहेत पण ते सापडत नाही, ह्याचा अर्थ ते जिवंत असू शकतात आणि जोपर्यंत ते सापडत नाही तोपर्यंत आम्ही त्यांना मृत घोषित करू शकत नाही. त्यांचा काही पत्ता लागला की आम्ही तुम्हाला कळवूच आणि जोपर्यंत त्यांचा पत्ता लागत नाही तोपर्यंत ते जिवंत असू शकतील ह्याची खात्री बाळगू शकतो. हे ऐकून घरातील सगळ्यांनाच खूप आनंद होतो. मला तर खूपच आनंद झालेला असतो. इन्स्पेक्टर तिथून निघून जातात. माई म्हणतात, मा म्हणते, माई ना, माई बघितलं ना इन्स्पेक्टर साहेबला उदय जिवंत आहे, ऐकलत ना माझा उदय जिवंत आहे. तेव्हा काका म्हणत असतात इन्स्पेक्टर साहेब माझ्या उदयला लवकरात लवकर शोधा आणि घरी परत घेऊन या. मी आयुष्यभर तुमचा ऋणी राहील. मी तुमचे उपकार कधीच विसरणार नाही. इन्स्पेक्टर म्हणतात तुम्ही नका काळजी करू, आम्ही आमच्या परीने प्रयत्न करतोयच आहे. तर इकडे कावेरीला शुद्ध आलेली असते. तिला हळूहळू शुद्ध येत असते. तिचं अंग खूप दुखत असतं. तिला खरचटलेलं असतं, मुका मार लागलेला असतो. तिला पूर्ण शुद्ध येते आणि ती विचार करत असते की मी इथे कशी काय आले, मी तर त्या तळ्यामध्ये कमळ आणण्यासाठी गेले होते. प्रेक्षकांनो, तिच्या पायाला काटा घुसलेला होता आणि आता त्या पायाला रुमाल बांधलेला असतो. ती म्हणते माझ्याकडे तर रुमाल नव्हता. मग माझ्या पायाला रुमाल कसा काय आला? तिच्या मनात असंख्य प्रश्न निर्माण झालेले असतात. पण मी इथे कशी काय आले, मला इथे कोण घेऊन आलं? तर इकडे सुलक्षणा माईला म्हणत असते की माई, ऐकलत ना, आपला उदय जिवंत आहे. तो जिवंत आहे म्हणून अजूनही सापडलेला नाहीये. माझं मन मला सांगत होतं माझा उदय जिवंत आहे, तो कुठे ना कुठे आहे, तो जिथे कुठे आहे तिथून एक ना एक दिवस माझ्याकडे परत येईल, त्याला काहीही झालेलं नाही. हो ना माई? तेव्हा माई म्हणतात हो नक्की येईल. आता माई म्हणतात सगळ्यांनी इथे येऊन बसा, सगळ्यांनी आपापले डोळे बंद करा. आता मी जसं सांगेन तसंच सगळ्यांनी करायचं आहे. चला या सगळ्यांनी बसा इथे. आता सगळेजण डोळे बंद करतात. माई म्हणतात आता सगळीकडे आजूबाजूला हिरवळ आहे, त्या हिरवळीमध्ये छान खळखळणारं पाणी आहे, तिथे बाजूलाच गाई चरतात, आजूबाजूलाच पक्षी किलबिलाट करतात, उडतात. आता उदय आणि त्याची बायको तिथून चालत येताना आपल्याला दिसतीये. आणि आता सुलक्षणा त्या उदयच्या बायकोचं छानपणे औक्षण करते आणि त्याच्या बायकोच्या हातात चिकू आहे. आता आला का नाही उदय परत? झाला ना आता तुमच्या मनासारखं? काय सुलक्षणा, तुझा उदय आला ना परत? तुझा मुलगा तुझ्यापर्यंत परत आला आहे. आता तुझं मन खुश झालं आहे ना? तेव्हा सुलक्षणा म्हणते हो, माझं मन खुश झालंय. आता माने माईचं सगळं ऐकलेलं असतं. आता माई म्हणतात सुलक्षणा आता वाट कसली बघतीये, आता उदयची बायको इथे आली आहे ना, मग तिचं औक्षण करण्याची तयारी कर. तर इकडे कावेरी म्हणत असते की बाप्पा हे सगळं तूच घडवून आणले ना, कुणीतरी माझी मदत केली आहे. बाप्पा ज्यांनी कोणी माझी मदत केली आहे त्यांना तू आशीर्वाद दे, त्यांना कायम सुखात ठेव, त्यांना आनंदी ठेव. कावेरी म्हणते चला आता मी कमळाचं फूल आणलंय, आता माझ्या परीक्षेत मी पास झाले, आता निदान त्या मला घरात तरी घेतील, मला चिकूला भेटता तरी येईल, मला आता काऊला दिलेलं वचन पाळता येईल, मला माझा शब्द पाळता येईल. तर इकडे माई म्हणत असतात की बघितलं ना, सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद झाला, कारण उदय परत येतोय आणि त्याच्यासोबत बायको आणि त्याचं बाळ आहे आणि तो त्यांच्यासोबत घरी परत येतोय. जेव्हा तुमच्या डोळ्यासमोर हे चित्र आलं तेव्हा तुम्हाला खरोखर आनंद झाला ना, खरोखर उदय घरी येतोय असं वाटलं ना? म्हणून यालाच म्हणतात सकारात्मकता. आपण कसा विचार करतो तसं घडत असतं, म्हणून नेहमी सकारात्मक विचार करायचा, नेहमी पॉझिटिव्ह विचार करायचा, मग त्या गोष्टी सत्यात उतरतात. आणि जेव्हा आपण पॉझिटिव्ह विचार करतो तेव्हा घरामध्ये पॉझिटिव्ह गोष्टी घडत असतात. त्यामुळे सुलक्षणा घरामध्ये आनंद येत असेल तर तू त्याला उंबऱ्याच्या बाहेर ठेवू नकोस सुलक्षणा, त्याला घराबाहेर ठेवू नको. तेवढ्यातच आता इकडे कावेरी कमळाचं फूल घेऊन दारावर आलेली असते. तेव्हा पौर्णिमाचं कावेरीकडे लक्ष जातं.
पौर्णिमा म्हणते, अरे देवा, ही मुलगी कमळाचं फूल घेऊन आलीये, ही मुलगी त्या परीक्षेत पास झाली. कावेरीला बघून सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का बसलेला असतो, कारण तिने एवढं कठीण आणि अशक्य टास्क तिने करून दाखवलेलं असतं. त्यामुळे सगळेजण आश्चर्याने तिच्याकडे बघत असतात. माई म्हणत असतात की सुलक्षणा, अगं बघितलंस ना, तिच्या बाळासाठी तिने तू दिलेली परीक्षा पास केली आहे. तिच्या बाळासाठी तिने तुझी अट पूर्ण करून दाखवली आहे. आता जा आणि तिच्या औक्षणाची तयारी कर. काका म्हणत असतात, अगं सुलक्षणा, बघितलंच ना, तुझ्या सुनेने टास्क पूर्ण केलं. आता जा, तिचं छानपणे औक्षण कर आणि तिला घरामध्ये घे. सगळेजण सुलक्षणाला फोर्स करत असतात, स्पेशली माई आणि काका. माई म्हणत असते की बघ, आजच आपल्याला वाटलं उदय जिवंत आहे, आपल्या घरात सकारात्मकता आली, आपल्याला शुभ संकेत मिळाला आणि सुनबाईसुद्धा घरी परत आली. तेव्हा तिला नाही म्हणू नकोस, तिला घरात घे. तेव्हा सुलक्षणा म्हणते, विद्या जा आणि आरतीचा ताट घेऊन ये. आणि सुलक्षणा कावेरीच्या जवळ जाते. तेव्हा कावेरी म्हणते, मा, तुम्ही दिलेला टास्क मी पूर्ण केला आहे, मी तुमच्या परीक्षेत पास झाले, तुम्ही आता मला घरात घेताल ना? तेव्हा सुलक्षणा म्हणते, पहिली गोष्ट मी तुझी मा नाहीये, त्यामुळे तू मला मा म्हणून हाक मारायची नाहीयेस. मी तुला सून म्हणून स्वीकारलेलं नाहीये, मी आमच्या ह्यांच्यामुळे तुला घरात घेतीये. मी तुला सून म्हणून स्वीकारलेलं नाही आणि कधी स्वीकारणार सुद्धा नाही, त्यामुळे तू मला मा म्हणून हाक मारायची नाही. असं म्हणत असताना ती एका बाजूला औक्षणसुद्धा करत असते. मी तुला घरात घेते ते फक्त परोपकार म्हणून, बाकी माझं तुझ्याशी काही एक घेणं देणं नाही. मी तुला घरात घेतीये म्हणून कोणतंही नातं जोडण्याचा प्रयत्न करू नकोस. सुलक्षणा औक्षण करून बाजूला होते आणि कावेरीला घरामध्ये यायला सांगते. तेव्हाच यश सुद्धा आलेला असतो. यश आणि कावेरी दोघेही घरात एकाच वेळी प्रवेश करतात, उंबरठा ओलांडतात. तेव्हा कावेरीच्या पदराचा दोरा यशच्या घड्याळामध्ये अडकलेला असतो आणि दोघेही उजवा पाय आधी टाकून घरात गृहप्रवेश करतात आणि नंतर ते एकमेकांचे हात बघतात. कावेरीच्या पदराची दोरी यशच्या घड्याळामध्ये अडकलेली असते. तेव्हा यश आणि कावेरी एकमेकांकडे आश्चर्याने बघत असतात. तेव्हा माई म्हणत असते की बघा, दोन एक नक्षत्र एकत्र आलेले आहेत आणि जेव्हा घरामध्ये दोन नक्षत्र एकत्र येत असतात तेव्हा घरामध्ये आनंदी वातावरण, सुखमय वातावरण येत असतं, सुख शांती घरात नांदत असते. आता सुलक्षणा त्या दोघांकडे रागाने बघत असते. आता इकडे कावेरी पदर खेचून तो दोरा काढून घेते. दोघेही एकमेकांकडे अनोळखी असून एकमेकांकडे एकटक बघत असतात. माई म्हणत असतात की आता बघितलं ना तुम्ही, अंधारानंतर प्रकाशाची नवीन पहाट होतेच आणि आता घरामध्ये दोन नक्षत्र एकत्र आलेले आहेत, त्यामुळे घरात पॉझिटिव्हिटी येणारच. आणि आपला आजचा भाग इथेच संपतो. पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळतं की कावेरी आणि यश दोघेही एकत्र मिळून माईंचा आशीर्वाद घेतात. तेव्हा माई आशीर्वाद देतात की दोघेही कायम सोबत राहा, एकत्र राहा, एकमेकांची कायम साथ द्याल तेव्हा तुम्ही संकटांना मात द्याल आणि या घरात कायमचा आनंद आणाल, कायम एकमेकांच्या सोबत राहा. तर इकडे कावेरीला साडी नेसता येत नसते. सुलक्षणा कावेरीला सांगत असते की आपल्याकडे सुना साडीच नेसतात आणि तुला साडी नेसता येत नसेल तर विद्याकडून शिकून घे, कळलं का तुला? तेव्हा कावेरी यावर हो बोलते. तेव्हा यश तिच्याकडे बघत असतो, कारण यशला माहीत असतं की ही उदयदादाची बायको नाहीये. कावेरीकडे चिकू असतो. सुलक्षणा कावेरीला म्हणत असते, काय ग तुला आल्यापासून मी बघतीये पण तुझ्या गळ्यात मंगळसूत्रच नाहीये. तेव्हा कावेरीला खूप टेन्शन आलेलं असतं. ती चिकूची आई बनून त्या घरात आलेली असते. आता मित्रांनो, कावेरी ह्याचं काय उत्तर देईल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. त्यामुळे मालिका शेवटपर्यंत.